मुंब्रात बनावट नोटा बनवणारे आरोपी मोहम्मद म सोहेल यांस अलिबाग कोर्टाने दिली तीन वर्षाची सश्रम कारावासाची शिक्षा. आरोपी मोहम्मद आवेश मोहम्मद अकबर शेख व आरोपी सोहेल शरफराज खान यांनी संगनमताने शंभर रुपये दराचे बनावट नोटा तयार केल्याप्रकरणी माननीय अतिसत्र न्यायाधीश अलिबाग रायगड श्री एस डी भगत साहेब यांनी दिनांक तीन डिसेंबर रोजी महत्त्वपूर्ण निकाल दिलाय. सदर खटल्यात मोहम्मद आवेश मोहम्मद अकबर शेख व सोहेल शरफराज खान यांच्यावर भादवीस कलम चारशे एकोणनव्वद अ, चारशे एकोणनव्वद ब, चारशे एकोणनव्वद क, चारशे एकोणनव्वद क सह चौतीस या अंतर्गत कलम अन्वय अपराध होता. मोहम्मद आवेश मोहम्मद अकबर शेख व सोहेल शरफराज खान यांच्यावर विविध कलमांतर्गत तीन वर्षांची शिक्षा व वीस हजार रुपये रकमेचा दंड अशी शिक्षा ठोठावली आहे. तर मोहम्मद आवेश मोहम्मद अकबर शेख याला भादवीस कलम चारशे एकोणनव्वद ड या कलमान्वये माननीय कर्मचारी श्रेणी पकडून सदर कलमांतर्गत तीन वर्षांची शिक्षा व पंधरा हजार रुपये रकमेचा दंड अशी शिक्षा ठोठावली आहे. थोडक्यात हकीकत अशी की सदरचा गुन्हा हा आठ मार्च दोन हजार बावीस रोजी साडेदहा वाजताच्या सुमारास घडला असून या प्रकरणातील यांनी संगणमताने शंभर रुपये दराचे बनावट नोटा तयार करून स्वतःच्या जवळ व ॲक्टिवा होंडा मोटरसायकलच्या डिक्कीमध्ये ठेवून बनावट नोटा ताब्यात बाळगून त्यापैकी एक नोट फिर्यादी व एक नोट साक्षीदार यांना देऊन त्याच्या दुकानातून सिगारेट विकत घेऊन उर्वरित रक्कम परत घेऊन बनावट नोटा खऱ्या भारतीय चलनातील नोटा म्हणून वापर करताना व कब्जात बाळगून मिळून आले आहे. तसेच बनावट नोटा तयार करण्याचे साधन सामग्री ताब्यात बाळगून मिळ- मिळून आले होते. यावर फिर्यादी गिरीश गणेश पाटील यांनी सदरबाबत पेण पोलीस स्टेशनमध्ये सदर आरोपितांविरोधात तक्रार नोंदवली होती. पेण येथून राकेश देशमुख यांची रिपोर्ट.